आज पित्रासाठी परत एकदा तांदळाची kheer बनवली, थोडी वेगळ्या पद्धतीने. ही पद्धत पण अतिशय मस्त आहे, टेस्टी kheer आपली बनली होती. इथे मी 1 ते 1.5 तास अगोदर तांदूळ भिजत घातलाय, इंद्रायणी तांदूळ घेतलाय अर्धी वाटी आणि तो मी भिजत घातलाय. त्यासोबतच मी इथे काजू जे असतात ते भिजत घातलेत. काजू किंवा बदाम काहीही तुम्ही इथे भिजत घालू शकता. साधारण 1.5 तास झाल्यानंतर दूध तापवायला घेते आणि kheer बनवायला आपण सुरुवात करतोय. 1 लिटर मी इथं फुल क्रीम दूध घेतलंय. मस्त फुल क्रीम म्हणजेच म्हशीचं दूध आपण इथं थोडक्यात वापरायचं आहे. फुल क्रीम दुधाचा वापर केल्यामुळे kheer जी आहे ती जास्त आटवत बसायला लागत नाही. इथे दूध मी तापायला ठेवते तोपर्यंत आपल्याला ही kheer जी आहे ती कुकरमध्ये बनवायची आहे, म्हणून कुकरमध्ये इथे तांदूळ काढून घेते. तर पाणी तांदळावरचं मी काढून घेतलं आहे आणि बाऊल जो आहे त्याच्यामध्ये 2 चमचे तांदूळ ठेवते, बाकी सगळे तांदूळ मी कुकरमध्ये काढून घेतलेत. इंद्रायणी तांदूळ किंवा आंबेमोर तांदळाचा, सुगंधी तांदळाचा वापर करायचा आणि थोडासा चिकट असा भात आपला इथं बनला पाहिजे. 1 ग्लासभर पाणी घातलं आहे, चिमूटभर मीठ घातलं आहे आणि कुकरच्या मध्यम आचेवरती 2 शिट्ट्या करून घेतल्यात. यामुळं भात जो आहे तो मस्त असा रसरशीत शिजून निघणार आहे. दोन्ही गोष्टी आपण इथे गॅसवरती ठेवतोय. तर त्यानंतर आपल्याला एक तयारी करायची आहे. मिक्सरच्या जारमध्ये आता मी काजू जे आहेत ते काढून घेतले. जर बदाम घेतले असतील त्याची सालं काढायची आणि बदाम आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचे आहेत. उरलेला जो तांदूळ आहे तो जास्त असेल तर वापरू नका, पण 1.5 चमचा तरी तांदूळ आपल्याला इथे घ्यायचा आहे. थोडंसं पाणी वापरून आपल्याला इथे छान पेस्ट करून घ्यायची आहे. आता ही पेस्ट एकदम फाईन झाली पाहिजे. तर छान अशी फाईन पेस्ट आपण इथे बनवून घेतली आहे. तोपर्यंत इथे कुकर आपला थंड झाला आहे. थंड झाल्यानंतर कुकर मी उघडतीये. हा जो राईस आहे तो आपल्याला थोडासा मॅश करून घ्यायचा आहे. तर गरम गरमच मॅश करायचा म्हणजे लगेचच तो चमच्याने बारीक होतो. बारीक झाल्यानंतर दूध जे आहे ते पूर्ण दूध मी इथे वापरते. 1 लिटर दुधाचा मी इथे वापर करते. 5 ते 7 जण आरामात ही kheer खाऊ शकतील. मिक्स केले दूध इथे. यानंतर आपण गॅसवरती ठेवून काही गोष्टी या दुधामध्ये ॲड करायच्यात. इथे 2 चमचे मी सुकं खोबरं किसलेलं घातलंय. काजू बदाम पिस्ते याची पावडर मी 2-3 चमचे वापरली आहे. त्यानंतर तांदळाची जी पेस्ट बनवून घेतली ती पेस्ट आपण इथे सगळी वापरतोय. पेस्ट घातल्यानंतर लगेच ढवळून घ्यायचं म्हणजे गाठी होणार नाहीत. 2 चमचे चारोळे घातलेत आणि पाव वाटी मी इथे साखर घातलेली आहे. साखर घालून व्यवस्थित ढवळून आपण ही kheer जी आहे ती थोडा वेळ बाजूला ठेवतोय. आता परत पाव वाटी साखर मी इथं घेतलेली आहे एका पॅनमध्ये आणि आपल्याला कॅरेमल बनवून घ्यायचं आहे. म्हणजे टोटल आपण अर्धी वाटी साखर या 1 लिटर खिरीसाठी वापरलेली आहे. आवडीनुसार तुम्ही साखरेचं प्रमाण ठरवू शकता. इथे काही मिनटं फक्त तुम्ही बघितले साखर मी पॅनमध्ये हलवली आहे तर लगेच कॅरेमल आपलं तयार झालं आहे. आता हळूहळू आपल्याला हे कॅरेमल जे आहे ते या खिरीमध्ये मिक्स करायचं आहे.
कॅरेमल वापरल्यामुळे खीरची टेस्ट जबरदस्त येते आणि दिसायलाही kheer जी आहे ती अतिशय सुंदर दिसते. व्यवस्थित कॅरेमल जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपली ऑलमोस्ट kheer इथं तयार झालेली आहे. मध्यम आचेवरती गॅस ठेवला आहे. यामध्ये वेलची पूड आणि जायफळ पूड मी ॲड केली आहे. बनवायला अतिशय सोपे आहे कारण आपण कुकरचा वापर केलेला आहे. पटकन बनते आणि अगदी 8-10 जण नाही, 20-25 जणांसाठी पण तुम्ही या पद्धतीने kheer जी आहे ती परफेक्ट बनवू शकता. थोडं गरम पण ही kheer तुम्ही सर्व करू शकता, थंडही खाऊ शकता. तुम्ही बघता थोडी थंड झाल्यावर अजूनच घट्ट ती झालेली आहे. मस्त रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.